B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. विधानसभेच्या निवडणुकीचं मतदान वीस नोव्हेंबर रोजी होतंय. बुधवारी सकाळी सात वाजता प्रत्यक्ष मतदानाला सुरुवात होईल. दरम्यान मतदान प्रक्रिया यशस्वी करण्यासाठी निवडणूक यंत्रणा सज्ज झाली असून आज ईव्हीएम, व्हीव्हीपॅट मशीन आणि मतदानासाठी लागणारं अन्य साहित्य घेऊन कर्मचारी आपापल्या मतदान केंद्रांकडे रवाना झाले. Kolhapur जिल्ह्यातील दहा विधानसभा मतदारसंघातील एकशे एकवीस उमेदवारांचं भवितव्य तेहतीस लाख पाच हजार अठ्ठ्याण्णव मतदार ठरवणार आहेत.
विधानसभा निवडणुकीची मतदान प्रक्रिया अवघ्या काही तासांवर येऊन ठेपली आहे. बुधवारी वीस नोव्हेंबर रोजी सकाळी सात वाजता मतदानाला सुरुवात होईल. सायंकाळी सहा वाजेपर्यंत मतदान करण्याची वेळ आहे. त्यासाठी आजच प्रत्येक मतदान केंद्रावर आवश्यक साहित्य रवाना झालंय. Kolhapur जिल्ह्यात विधानसभेचे दहा मतदारसंघ असून एकशे एकवीस उमेदवार रिंगणात आहेत. जिल्ह्यात एकूण तेहतीस लाख पाच हजार अठ्ठ्याण्णव मतदार असून तीन हजार चारशे बावन्न केंद्रांवर मतदान प्रक्रिया होणार आहे. निवडणूक कामासाठी सुमारे सोळा हजार दोनशे सदतीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. दरम्यान प्रत्येक विधानसभा मतदारसंघ निहाय स्वतंत्र निवडणूक निर्णय अधिकारी काम करतायत. मतदानासाठी लागणारं साहित्य आज केंद्राध्यक्ष आणि मतदान कर्मचाऱ्यांच्या ताब्यात देण्यात आलंय. E V M, ballot unit, control unit, V V PAT box तसंच मशीन सील करण्यासाठी लागणारं आणि इतर आवश्यक साहित्य घेऊन निवडणूक कर्मचारी एस टी, के एम टीसह काही खाजगी वाहनातून मतदान केंद्रांकडे रवाना झाले. ईव्हीएमची वाहतूक करणाऱ्या वाहनांवर जीपीएस ट्रॅकिंग सिस्टीम बसवण्यात आली आहे. मतदानानंतर ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट यंत्र स्ट्रॉंगरूमपर्यंत घेऊन येणाऱ्या वाहनांना जीपीएससह चोख सुरक्षा व्यवस्था पुरवली जाणार आहे. दिव्यांगांसाठी वाहनाची व्यवस्था, मतदान केंद्रात जाण्यासाठी रॅम्प, मतदान केंद्र परिसरात मंडप, पिण्याचं पाणी आणि वैद्यकीय पथक अशा सोयी उपलब्ध केल्या आहेत. विधानसभा निवडणूक प्रक्रिया निर्भय आणि शांततापूर्ण वातावरणात पार पाडण्यासाठी जिल्हा आणि पोलीस प्रशासन सज्ज झालंय.